हिंगोलीच्या ऐतिहासिक दसऱ्याला आजपासून सुरुवात. हिंगोली शहरातील रामलीला मैदानावर ऐतिहासिक सार्वजनिक दसरा महोत्सवाची जयंत तयारी सुरू असून आज दोन ऑक्टोबर रोजी आकाशवाणी या महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. या दरम्यान धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमासह विविध क्रीडा स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले आहे. रामलीला मैदानावर पंधरा सप्टेंबर रोजी बासापूजन झाले. त्यानंतर कृषी प्रदर्शनांनी उभारणीला सुरुवात झाली. प्रदर्शनी उभारणीचे काम युद्ध पातळीवर सुरू असून दोन ऑक्टोबर रोजी शहरातील जल्लेश्वर मंदिरात सायंकाळी सात वाजता आकाशवाणीचा कार्यक्रम घेण्यात येणार असून या महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. याच दिवशी दुपारी चार वाजता जिल्हा परिषद मैदानावर क्रिकेट सामने खेळण्यात येणार आहे. तीन ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता हनुमान मूर्तीची मिरवणूक तर रात्री आठ वाजता कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. चार ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता बद्रीनारायण मंदिरात श्रीराम जन्माचा कार्यक्रम. पाच ऑक्टोबरला सायंकाळी सकाळी नऊ वाजता M I D C Limbala Makta येथे बॅडमिंटन स्पर्धा व सकाळी साडे अकरा वाजता देशमुख सभागृह येथे महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा, सायंकाळी पाच वाजता प्रकाश महाराज साठे यांचे कीर्तन. सहा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता M I D C Limbala Makta येथे बॅडमिंटन स्पर्धा, सायंकाळी सहा वाजता लॉन टेनिस सामने. सात ऑक्टोबरला सायंकाळी पाच ते रात्री आठ दरम्यान हिंदी व मराठी गीतांचा कार्यक्रम. आठ ऑक्टोबरला सकाळी साडेसात वाजता मॅरेथॉन स्पर्धा, दुपारी चार वाजता फुटबॉल स्पर्धा. नऊ ऑक्टोबरला सकाळी आठ वाजता सायकलिंग स्पर्धा व सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद मैदानावर शंकरपट. दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता कुस्तीची दंगल. अकरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता कबड्डी स्पर्धा, सायंकाळी पाच वाजता ऑर्केस्ट्रा. बारा ऑक्टोबरला रात्री अकरा वाजता रावण दहनाचा कार्यक्रम होणार आहे. तर तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता भरतभेट व मिरवणूक मिरवणुकीने दसरा महोत्सवाची सांगता होणार आहे. हिंगोली येथील ऐतिहासिक दसरा महोत्सवाचे यावर्षीचे एकशे सत्ता सत्तरवे वर्षे आहे. हा दसरा महोत्सव म्हैसूरनंतर देशात दुसऱ्या क्रमांकाचा दसरा म्हणून ओळखला जातो. यंदा दसरा महोत्सवाची जयंत तयारी सुरू असून भरगच्च कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. दहा दिवस होणाऱ्या रामलीला रामलीलेचे सादरीकरण दसरा महोत्सवात तीन ते तेरा ऑक्टोबर दरम्यान सतना, मध्य प्रदेश येथील श्री हनुमान रामायण प्रसारक मंडळाचे पंडित रामकृष्ण कुमार पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा ते वीस कलावंत रामलीला कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात येणार आहे. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.